बाहेरून तर सगळं आलमेल आहे, मग ही कशी मनी घालमेल आहे. आकाश मोकळा मी बंदिस्त, परजीवी जणू चढती वेल आहे. कैद चार भिंतीत स्वातंत्र्य माझे, उंबरठाही कुठे इथे सैल आहे. खुणावते आभाळ कवेत घेण्या, माळी मात्र पेटती चूल आहे. येती किंकाळ्या अंतरातुनी ऐकू, दाबुनी हुंदक्यांना मी अबोल आहे. नाही काही दुःख कुठे वेदना खोल आहे, पापण्यांच्या कडाशी मात्र हलकीशी ओल आहे. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.